Vedhvikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. एकवीस वर्षानंतर मोकळ सर यांनी घेतला शाळेचा निरोप, अनेकांचे अश्रू अनावर. जीवन म्हणजे सतत सुरू असलेला एक प्रवास आहे. मग या प्रवासात काही प्रवासी आयुष्यभर सोबत असतात, तर काहींना मध्येच त्यांच्या मुक्कामी उतरावं लागतं. अगदी लहानपणापासून एकत्र असलेले जिवलग मित्रमैत्रिणी देखील शाळे जीवनात दहावीनंतर आपला निरोप घेतात. म्हणजेच आयुष्यात आपल्याला अनेक निरोप समारंभांना सामोरे जावं लागतं. मग ती शाळा असो, कॉलेज असो वा एखाद्या नवीन ठिकाणी झालेलं स्थलांतर असो. अशा भावनिक क्षणी आपल्या आवडत्या शिक्षकाला निरोप देण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती. खरं तर एका शाळेतून दुसऱ्या शाळेत जाणं, बदली होणं ही शिक्षकांच्या सेवा काळातील सामान्य प्रसंग. परंतु दरम्यान सेवा प्रवासातील काही अनुभव आपल्या मनात कायम घर करून राहतात, जे येत्या काळातील आपल्या जीवनाला अधिक समृद्ध करतात. आणि हेच अनुभव देणारं सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचे माध्यमिक विद्यालय भाताण येथील मुख्याध्यापक प्रशांत काशीनाथ मोकळ यांची तब्बल एकवीस वर्षानंतर भाताण येथून पनवेल तालुक्यातील सावळे या विद्यालयात बदली झाली. दोन हजार चार साली मोकळ सर यांनी काहीच अनुदान मिळत नसताना सुद्धा शाळेत प्रवेश केला. हनुमंतरायच्या मंदिरात आठवी ते दहावी पर्यंतचे वर्ग भरत होते, पण आज त्यांच्या आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने भली मोठी इमारत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शाळेचा वर्षानुवर्ष शंभर टक्केचा निकाल असेल. अनेक क्षेत्रात शालेय विद्यार्थ्यांना सहभाग देऊन रायगड जिल्ह्यात गावाचं नाव, शाळेचं नाव करणं कधी त्यांनी सोडलं नाही. शाळेतील विद्यार्थी यांच्यावर केलेले संस्कार यामुळे अनेक विद्यार्थी शासकीय, निमशासकीय तर व्यवसायात पुढे आहेत. तब्बल एकवीस वर्ष त्यांनी विद्यार्थी घडविण्याचं काम केलं. मुख्याध्यापक म्हणून त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रवास केला. आज त्यांनी शाळेचा निरोप घेत असताना शाळेतील मा आजी माजी विद्यार्थी यांना अश्रू अनावर झालेले पाहायला मिळाले. त्यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी पनवेल पंचायत समितीचे माजी उपसभापती, शाळेचे चेअरमन वसंत काठावले, स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी हजर होते.